मास फिर से बोलो. दादा चलते तो मास, दादा हिलते तो मास, दादा देखे तो मास, मामा मास. फिर से बोलो. इसकी पैंट भी है मास, इसकी शर्ट भी है मास, इसके मसल में मास, ये है मास, देख लो.
ठाकरे पैसे लागू यार देखा
काय करावं, गरीब असून त्याचं पाणी परवडत नाही. वडील लोकांनी मन लावून ठेवलेली, ज्याने नाही पाहिलं पुन्हा त्याचं व्यर्थ जिणं, ज्याने नाही पाहिले मुंबई त्याची व्यर्थ कमाई. तर मागला हप्ता म्हणून तो मन बायको काहीतरी वटर वटर कर राहील ती, तर तिले पाल्यावस काय बोल राहील ती तेवढे तिले विचार नाही. कारण आम्ही गावात दोन भाऊ आहे, मना भाऊ गावना पोलीस पाटील आहे, मनी वहिनी गावनी नानमाले, आणि मी एवढा चांगला राहायचा, माले पुरं गाव
येड्या बाळ्या म्हणस. तर मन बायकोले विचारच
काय बोल राहील ती बस व
काय सांगली तुमचं?
काय आरवा मारण तो मागला हप्ता मा.
काय आरोळ्या माराय तुम्ही?
हा काय
तुमले काही माहितीये का? ती तुमनी मोठी वहिनी, ते तुमना मोठा भाऊ घरमा काहीच काम धंदा करत नाही, मी एकटीच काम धंदा करत.
मना भाऊ एवढा चांगला आहे ना, गावना पोलीस पाटील पोलीस पाटील, तर त्यांना शिवाय आपलं पांटा हलणार नाही.
हं हा
म्हणे सांग तुला काय म्हणणं आहे म्हणून.
मला एकच म्हण, नाही वाला रा नाही वाला राहत असं ना मी चालू म्हणे मायना घर.
व तसं नको करू, दोनच करायचं आपला, आणि माले सोडीसन तो जाशील हाय माले चांगलं वाटी का तुला बाला नाही नाही ना.
हा
इमानदारी मा वाला नाही तू इमानदारी मा
इमानदारी
भानगडी करू तो आपण
इमानदारी म्हणतात काय
नाही का?
नाही,
एक काम करू आपण,
डायरेक्ट मारा मारा,
मारा माऱ्या करू, मारा माऱ्या.
डायरेक्ट झगडा.
तो झगडा कसा होईल मी तुला सांगस. मया चाल एक ठिकाणी झोपून
हा काय नेमन बिमन राजा, चला चला
चला चला माया.
पुरत मायामा.
हा माया तर तो जी जास्त माझा मा काय मुंबई पुन्हा दिल्ली जागावरच राहस. आऊ माया ये घ्या कधी झोपी राहिली
हा मी इकडे झोपते, तुम्ही तिकडे झोपा.
कोण इकडं?
कधी?
मी आधी झोपस, तुम्ही तसा झोपा.
मनमा काय म्हणे?
काय म्हणे तुम्ही माय?
यो आहे मामान पोर गेले एक ठिकाणी झोपू देत जाय म्हणे.
नेमन बिमन राहतस का डोकं फिरवतस?
काय?
नेमन झोपतस का डोकं फिरवतस?
झोपूच्या.
अव म्हण उपास आहे ना भाऊ, का झोप गाडी राहणार.
पुन्हा उपाशी,
हा.
पुन्हा उपाशी, पण यांना थोडी उपाशी.
हो ना.
या आत्माना
मग असं बोला बरं.
का
हा.
मी एवढा ऐका करस तुला अशी चुनचुन फुन फुन बी नाही होत का?
मला काहीच होत नाही.
बाई ना माले तर नुसता कोतमारा कोतमारा ताप येईल. झोपूच्या.
नाही बोलू ना.
तुले मार टाकतो मी आधी.
मग सकाळी तगत राहून कसं फेकवत?
झोपा चावायला दादा निघा, झोपू द्या आमले. झोपा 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 रे, झोपा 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 रे, आम्ही भी झोपा, तुम्ही नका झोपा, तुम्ही साधे खारे. झोपा. अहो काय ते किराणा बहिणीना, अरे तुमने काही दाखला नाही का? आम्ही काय करा काही नाही, काही बजेट नाही पैसे देणार त्या माले झोपणच पडी कोपराले.
राम राम. आम्ही कोण? पोलीस पाटील. परंतु मी एकटा नाही, आम्ही दोन भाऊ आहेत. मला जो लहान भाऊ, नाव त्यांना बाळ्या. सगळं गाव त्याला येडा बाळ्या म्हणस. तर सकाळी मन बायको त्यान बारामा काहीतरी करू करू करेल, ती एक काम करस तिला बोलावस आणि विचारस. आणि मग बायकोले सगळं गाव लहान माय म्हणस. कोणामुळे? त्या बाळ्यामुळे. कारण की तिला सगळं गाव येडा बाळ्या म्हणस. अं, लक्ष्मी, ओ लक्ष्मी.
हो.
काय करायचं मग?
तर मग मला काही काम नाही का?
काम बंद कर.
मग
ती बॅगले मला मीटिंगला जाणे चोपडाले.
रोज उठलं की मीटिंग, रोज उठलं की मीटिंग, घराची मीटिंग कोण करणार आहे इथं?
घर काय राहणार ते घरात?
हा तो बाळ्या म्हशीला पाणी देत नाही, म्हशीला चारा देत नाही, तिरंगी भांडे धुत नाही, स्वयंपाक करत नाही, धुणं धुत नाही, सगळे काम मला करणं पडतं इथं.
हो बापरे, म्हणजे त्या काहीच काम करतच नाही, सगळं काम तुलाच करणं पडतं.
काही काम नाही करतात त्या. मग झोपेल टोलकोटामध्ये.
आता कुठे आहेत त्या? आता मग त्याला म्हणजे शेवटाळू
चला.
एक काम कर, तू त्याला उठाल का बरं?
नाही नाही, मी जाणार नाही. तो गंधा बोली पडत ना.
नाही नाही, तो तुला काय बोलावू नाही, तो जपमाई तो काय बोलावू नाही तुला. कुठे उठ.
ओ बाल्या, ओ बाल्या, ओ बाल्या,
आज त्यांनी बा तुन बहिणी रांड
राव का जपमा बरोबर करायला. हा बोरे, हा बोरे,
तुला नाही सांगितलं ना रे भाडकाऊ.
उभा का काहीतरी सल्ला सल्ला माझा पहिला तर बाप त्यांना काय ढाया पाटील नाही.
तुम्ही मायणी हो. रंगी या मला मार राहिला.
वाव! काय करू मग?
रंगी छू म्हणे बायकोले मार राहिली का हो?
ओ बाल्या, काय बोलस रे?
व व तुम्ही बाई,
ओ बायको ना बाल्या,
तुम्ही नवरानी बाई,
ओ रांड पाहिल्या,
तुम्ही ही जरा बाईली
ओ तुला मरी माय खाई जाऊ तुले.
व तुले मसोबा जिता गेले.
काय बोलायला तू?
काय
हा काय?
काय व? काय अरे
हा बुक्का टाकी दिसू डायरेक्ट.
कोण तू बुक्का टाकशी, मी बुक्का पसार देसो.
हा हा
शांत पड रे हो बायकोनी बारी.
बाया भानगड का बरं करायला तू?
हा
भानगड का बरं करायला?
आमले इंगणे
कोणता इंग नाही तुला कदा इंग नाही यार?
आमले रिंगण
निघणं वाले निघणं होईल, अलग निघणं
वाला निघणे.
अलग निघणं होईल.
हा
मग प्रेमावाला निघणं, मग भानगडी करू नको ना, भानगडी करू नको.
काय हा मग ही सापार
हा मग साईज ना तुले, तू हुशार आहे ना,
मग भाकर
तू काय खास? मग आम्ही काय कडबा खातस, आम्ही भाकरच खातस.
आई काय बुक्का मारा म्हण राहिली
तू काय करशील मग?
तिने बुक्का मारा माले. मी तर काही नसू पण मी बुक्काच पसारतो सू.
बस तुला वाला निघ नाही ना?
काय मी हा आडून दोडून बेजाय आपला.
हा रघु
काय रंगी रंगी दारी.
वाला निघ नाही तुले.
हा ही सभा
मी साखरस, मी मी मोठा आहे, मी गावला पोलीस पाटील आहे. सागवानी लाकूड मा बांधकाम होईल का नको?
बरोबर.
दोन ताली घर आहे, वरला तालमा आम्ही दोन्ही राहतो, खाल्ला तालमा तुम्ही दोन्ही राहा.
कोण
काय कोण
नेमका राहायचो रे आप्पा, नेमका राहायचो.
तुषार संडास मारायला गेला.
दादागिरीच तशी आहे. आपला पैलवान जिंदाबाद आहे. हा
वरला तालमा आम्ही दोन्ही राहतो ना,
आपला पैलवान जीव द्यायचा आहे ना थोडेफार, त्यांना मस्त फायदा वर दिवसभर का कुठे जाणार त्रास आपल्याला.
वरला ताल आम्ही दोन्ही, तुम्ही खाल्ला ताल नाही नाही आम्ही राहतो.
वरला ताल मामेर असू काय
काय काय वरला तालमा आम्ही, खाल्ला तालमा तुम्ही.
कामू
मी गावना पोलीस पाटील आहे, मला घर मोठमोठा पुढा येतच.
तुना घर पुढारी येतच आणि आमना घर मागा डुकर उचतस का?
वरला तालमा मी रासू
वरला तालमा मी राहतो मी.
चमडी नको जाबू.
आज व्यवहार
सोने एक पेटे भाऊ
सागवानी लाकूड भेटत नाही.
आहे का नाही?
बरं ठीक आहे, तुना मान मोठा आहे दादा.
हा हा
वरला तालमा तू राय, खाल्ला तालमा
हा
मी रासू.
बरोबर.
तू मोठा भाऊ आहे.
मग
माले पटना तर मी खाल्ला तालमा रासू.
नाही तर
रातना बारा एक ना टाइमले मी मना मना ताल शिरगाई देसू.
मग तो मला वरला ताल राही का?
उचलन कोणा बी दाबाव ठेव, मला काय करणार आहे?
तो आमने माटा रे भाऊ. बरं वरला ताल तू आहे, खाल्ला ताल मामी राहतस.
चालेल.
आता काय राहिलं?
वावर
हा वावर माही सापाड रे.
दोनशे एकर जमीन आहे, शंभर एकर कोरडावे, शंभर एकर बागायते, पन्नास एकर कोरडाव तुले,
शंभर एकर बाग येते, मग पन्नास एकर कोरडाव तुले,
पन्नास एकर बागायती.
तुले पन्नास एकर बागायती तुले.
कोणती पट्टी लिहिलाय ना तू?
कोणती पट्टी राहिली तू?
काय?
अरे ती वरली अंबानी पट्टी मा पाणी चढत नाही,
हा. मग मी काय करू?
तर मी खालनी चिचणी पट्टी लिसू.
कशाला तू आता खाल्ली पट्टी?
दरवर्षीला तुम्ही कर ना, ती वरली अंबानी पट्टी मा पाणी चढत नाही,
मग मी काय करू?
खालनी चिचणी पट्टी मी लेसू.
कशाला तू आता मीच नाही सुधी रे.
इतला वर्ष बाईतून पावती यंदा साल माल करू दे.
नाही नाही.
नाही नाही, त्या वरल्या अंबानी पट्टी मा दोनच कैऱ्या लागतात.
कशाला करू दे? त्या काय तूच खायले,
कैऱ्या तू खायले, मग तो आंबा राही का?
तूच खायले. म्हणलं का सांगू?
खाल्ली चिचणी पट्टीवर म्हणा हक्क आहे
कशाने अक्का नाही?
का?
आता मीच लय सुधी रे, रिकामं चावळा नाही.
अठरा वर्ष बाईकून पाहिजे ती खाल्ली चिचणी पट्टी,
मी ठेवस ना मग.
म्हणजे मला काय हक्क नाही का तिनं?
नाही नाही.
माल करते ती नाही यंदा पाणी भास्कर मुखी जा
बरं.
नाही.
आता काय राहिलं हो?
ये
एकच कसं काय हिस्सा?
मग यरमा हिस्सा पडस ना, मधमा खांबा टाकीले, अर्धी एरतून अर्धी एरमानी.
कसं काय मग कसं काय पडी ना? अरे हुशार हा. बरं मग भाऊ, तुला जमीनवर ना मिळाले पाच मोठी बस पाच.
इथल्या पाच तुले पटना तिथल्या मोटरी बसाड, माले पटना तर मी पाणी भरसू, मना मना हिस्सा मी बुंजी दिसू.
हा. नाहीतर मग तुम्हाला हिस्सा नाही का? हो.
माल काय करणं आहे?
ती मी तू लिहिले तू.
हा दल्ला दल्ली
आता काय राहिलं? त्याचा मग हिस्सा याला ते आपला मायबाप आहेत आणि तू त्याचा मग हिस्सा पाडू नाही का?
हा
दुःख भोगशी ना, दुःख भोगशी याला पाप पडशील, पाप.
हा काय पाप पडशील?
पाप पडी आपल्या
तो दल्ला दुपारले जेवणले उंता चटी मा आगी दिन तर दे नाही,
हा. बर मग तू बाप बोला बोलाव का?
धोतर भरायला टाकवत. दल्ली मनाकडे राही, दल्ली पाहिजे मला कितला फायदा आहे.
काय फायदा आहे?
बापरे,
काय फायदा आहे?
लाडकी बहीण योजना ना पैसा पड रहा है ना.
तू बापरे बरे का?
हा पडी गया. हा हा बोलाव.
मग बोलाव का? आई बाबा
काय आवाज देस रे? अ ई जडी सांग बर, तू सांग व
तुझे आवाज
व तू नेमके राहायचं व
ओ ओ ओ तू नको जाऊ.
काय
ओ म्हणा बापनी बायको.
इले गाया नको देऊ, इले गाया नको देऊ.
मार.
काय बोलले तू?
म्हणा बापनी बायको.
व व बोलायला नको लावू. व तुम्ही मनी नवरानी बायको
काय सांगणार राव?
शांत पड रे तू मायणी.
बोलाव आई बाबाले बोलाव.
मी माईला आरोळी मारत कसा
हा द्या आवाज.
आधी आवाज.
आवाज देता तू?
आई बाबा.
अ, मी बराबर.
हा तू बोलाव.
व मा व मा.